जानकी जीवन स्मरण जय जय राम नाम व भगवंत राम राम असं म्हणून राम कसा भेटेल या विचारण्यात काहीच अर्थ नाही उलट असं म्हणता येईल की राम राम म्हटल्याशिवाय राम भेटणंच शक्य नाही व्यवहारातही आपला हाच अनुभव आहे समजा आपल्याला एका गावाला जायचं आहे म्हणून आपण स्टेशनवर गेलो आणि जिथे जायचं आहे त्याचं सर्व वर्णन केलं पण नाव सांगता आलं नाही तर आपल्याला तिकीट मिळेल का उलट त्या गावातली काही माहिती नाही पण नाव ठाऊक आहे तर आपल्याला तिकीट मिळून तिथं जाता येईल म्हणजे ठिकाण माहितीच आहे पण नाव तेवढंच न आठवलं तर काहीही उपयोग होत नाही यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की बाकी सर्व केलं पण नाम नाही घेतलं तर काही उपयोग होत नाही म्हणून नाम घेणंच जरूर आहे नामाने भगवंताची प्राप्ती होणार ही खात्री असावी भगवंताच्या नामाची गरज दोन तऱ्हेने एक प्रपंचाचं स्वरूप कळण्यासाठी आणि दुसरी भगवंताच्या प्राप्तीसाठी खायला प्यायला पोटभर बायको मुलं घरदार वगैरे सर्व गोष्टी असल्या तरीसुद्धा आपल्याला काळजी आणि तळमळ का असते हे आपल्याला कळत नाही याचा अर्थ दुःखाचं खरं स्थान कुठे आहे हे कळत नाही ते कळण्याकरता भगवंताच्या नामाची गरज आहे भगवंताची तळमळ लागेपर्यंत नामाची जरुरी आहे नंतर भगवंता वाचून आपल्याला दुसरा आधार नाही म्हणून नाम घ्यायला पाहिजे आणि शेवटी भगवंताच्या दर्शनानंतर नाम सवयीने आपोआप येतं एकूण आरंभापासून शेवटपर्यंत भगवंताचं नामच शिल्लक राहतं जो नामस्मरण करील आणि त्याचं अनुसंधान ठेवील त्याला भगवंताची जिज्ञासा आपोआप उत्पन्न होईल नामाकरता नाम घ्या की त्यात राम आहे हे कळेल नाम घेताना जे घडेल ते चांगलं आणि आपल्या कल्याणाचं आहे असा भरोसा ठेवा भगवंताचं नाम हीच सच्चिदानंद स्वरूप सद्वस्तू आहे भगवंताच्या नामात जो स्वतःला विसरला तो खरा जीवनमुक्त होय जे काय साधायचं आहे ते हेच बाकीच्या गोष्टी स्वप्नासारख्या समजाव्यात त्या प्रचितीस येतात पण नसतात देहाशी असलेलं आपलं तादात्म्य हे एक प्रकारच्या सवयीने आणि अभ्यासानेच झालेलं आहे याच्या उलट अभ्यास करून भगवंताचं चिंतन केलं तर जसं आज देहाशी तादात्म्य आहे त्याचप्रमाणे भगवंताशी आपलं तादात्म्य होईल तात्पर्य सकाळी उठताना रात्री निजताना जेवायच्या आधी नाम घ्यायचंच आणि भगवंताची आठवण करायचीच असा नियम करावा तो आयुष्यात फार उपयोगी पडेल जानकी जीवन स्मरण जय जय राम